प्रेक्षकांनो नमस्कार, मी रितेश वाजपेयी, आपण बघत आहात महाराष्ट्र नाईन मराठी न्यूज. यावेळेला आपण आलेलो आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये. इथे नेमकं कशा प्रकारचं समीकरण असणार आहे येणाऱ्या विधानसभा निवडणुकीत, त्याच्या बाबतीत आपण इथे आढावा घेत आहे आणि आपल्यासोबत इथे राजुजी चिकटे इथे उपलब्ध आहे, जे काँग्रेसचे कर्मठ असे कार्यकर्ता आणि नेते राहिले. त्यांच्याशी आपण बोलू आणि जाणून घेऊ की काय येणाऱ्या निवडणुकीमध्ये होणार आहे वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रात. सर नमस्कार, आपण वेळ दिला त्याबद्दल आपलं खूप खूप धन्यवाद.
नमस्कार.
आपण मला सांगा की आता काही दिवसा अगोदर, काही महिन्या अगोदर लोकसभाची निवडणूक झाल्या, काही दिवसा अगोदर नगर परिषदेची निवडणूक झाल्या आणि आता विधानसभाची निवडणूक डोक्यावर आहे. कशा प्रकारची रणनीती, कशा प्रकारचं धोरण, कशा प्रकारचं समीकरण सध्या आपल्या क्षेत्रामध्ये?
वरोरा भद्रावती क्षेत्रात काँग्रेसचे कार्यकर्ते सध्या उत्साहात आहे, कारण लोकसभेचा एकतर्फी जो विजय झाला यामुळे महाविकास आघाडीच्या कार्यकर्त्यांचा उत्साह सध्या जोमात आहे आणि वरोरा भद्रावतीमध्ये विद्यमान काँग्रेसचे आमदार असल्यामुळे आणि ही सीट काँग्रेसला जाणार असल्यामुळे काँग्रेसचे कार्यकर्ते अतिउत्साहात आहे आणि त्यामुळे इथे काँग्रेस पक्षाला सीट मिळेल आणि काँग्रेस ही महायुतीच्या विरोधात चांगली टक्कर देईल असं मला वाटते.
अशी नीती काँग्रेस पक्षाची आहे की जर विद्यमान आमदार काँग्रेसचा असला तर पुढच्या वेळेला सीट पण काँग्रेसच्या पक्षालाच मिळते. पण या वेळेला महाविकास आघाडी सरकार असल्यामुळे, तीन वेगवेगळ्या पक्षाची सरकार असल्यामुळे कुठेतरी असं वाटतं आहे का की बाकीचे जे पक्ष जे आग्रही आहेत त्यांना ही सीट जाऊ शकते?
महाविकास आघाडीचे जे नेते आहे वरिष्ठ, यांनी असं ठरवलं की ज्या पक्षाचा आमदार विद्यमान आमदार आहे त्या पक्षाला तिची सीट द्यायचं, बाकी ज्या सीटा आहे त्याच्यात तडजोड होऊ शकते, परंतु ज्या पक्षाचा आमदार त्या पक्षाला तिची सीट देणार असं फॉर्म्युला ठरलेला आहे.
आपण एक शिक्षक आहात, सोबत आपण कृषी उत्पन्न बाजार समितीमध्ये अध्यक्ष राहिलात, त्यानंतर सध्या संचालक आहात आणि सरपंच संघटनेचे पण अध्यक्ष उपाध्यक्ष पण राहिलात. तर कशा प्रकारचं एक आता या निवडणुकीमध्ये आपलं आपण काय पायपीट करत आहात, कशा प्रकारचा जनसंपर्क आपला आहे, लोकांशी कशा प्रकारे आपण संवाद साधत आहात?
मी लोकसभेच्या ह्याच्यात पूर्ण विधानसभा क्षेत्र फिरलं. माझे प्रत्येक गावात माझ्या जवळचे मित्र आहे, कार्यकर्ते आहेत आणि या कार्यकर्त्याच्या भरोश्यावर मी इथं विधानसभेची सीट मागत आहे आणि माझा जनसंपर्क संपर्क दांडगा आहे. कोणतेही काम असो, शेतकऱ्याचे असो, शेतमजुराचे असो किंवा एखाद्या शिक्षकाचे काम असो, मी हिरिरीने भाग घेतो आणि त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करतो.
बरं, आता जर विचार करण्यात आला आपलं जे नाव समोर येत आहे तर कुठेतरी वेगवेगळ्या प्रकारचे इच्छुक लोक आहे, तर प पक्षाने आपल्याकडे लक्ष देऊन आपल्याला म्हणजे उमेदवारी द्यावी यासाठी काय सांगणार आपण?
माझं क्षेत्रातलं काम बघून, माझा दांडगा जनसंपर्क बघून पक्षाने मला सीट द्यावी आणि या वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रातील कार्यकर्त्यांना न्याय देण्याचा प्रयत्न करावा.
आपण प्रत्येक वेळेला बघितलं आहे, निवडणूक आली की एखादा दांडगा धनाढ्य अशा उमेदवाराला तिकीट द्या द्यावी हे लोकांची मनशा असते. पण या वेळेला जे समीकरण वरोरा विधानसभा क्षेत्राचं आहे त्यात काय वाटतं, कशा प्रकारच्या व्यक्तीला निवडून आणेल जनता?
निलेश लंकेसारखा सामान्य माणूस कार्यकर्त्यांनी निवडून दिला, त्याप्रमाणे माझ्यासारख्या एखाद्या सामान्य कार्यकर्त्याला जर पक्षाने सीट दिली तर जनता खरोखर मला निवडून देतील आणि कार्यकर्त्याची सुद्धा ही अपेक्षा आहे.
विकासाच्या दृष्टिकोनाने जर बोलायला गेलं तर कोणकोणते विकास कामे आहे आपल्या लक्षात आहे जे आपण समोर भविष्यात करायचे इच्छुक आहात?
वरोरा तालुक्यातील दिंडोरा प्रकल्प अजून अपूर्ण आहे. हा प्रकल्प पूर्ण करण्याचा माझा मानस राहील. तसेच भद्रावती तालुक्यातील निपण रेल्वेची जी जागा आहे तिथं प्रकल्पाला एखादी चांगला प्रकल्प आणून या वरोरा भद्रावती तालुक्यातील जे बेरोजगार युवक आहे या युवकांना रोजगार देण्याचा माझा प्रयत्न राहील आणि शेतकरी शेतमजुरांना कुठंतरी एखादी कारखाना आणून किंवा प्रकल्प आणून तिथं न्याय देण्याचा प्रयत्न राहील.
युवकांच्या हातांना काम नाही आहे, महिलांच्या उन्नतीबाबतीत कोणी विचार करत नाही, शिक्षण क्षेत्रामध्ये सुद्धा अधोगती होत चाललेली आहे, याच्यावर कशा प्रकारचा प्रश्न असणार?
शिक्षण क्षेत्राबाबत बोलायचं झालं तर कोणतीही भरती आजपर्यंत शासनानं केलेली नाही. जर महाविकास आघाडीचं शासन सरकार आलं तर खरोखर ज्या भरत्या रखडलेल्या आहे त्या नोकऱ्याच्या संदर्भातील भरत्या आम्ही पहिले करण्याचा प्रयत्न करणार आहोत आणि वरोरा भद्रावती जे प्रकल्प आण नवीन नवीन उद्योग आणून रोजगारांना न्याय देण्याचा प्रयत्न करू.
एकीकडे जनतेचा जे कौल आहे ते महाविकास आघाडीकडे सगळीकडे पलटत आहे आणि दुसरीकडे महायुती वेगवेगळ्या प्रकारचे उपाययोजना आणत आहे, नवीन नवीन योजना आणत आहे, लाडकी बहीण योजना, शेतकऱ्यांसाठी योजना, भ भाऊ योजना, हे काय सांगणार, काय नेमकं हे?
ह्या सगळ्या योजना निवडणुका डोळ्यासमोर ठेवून केलेल्या आहे. ह्या सगळ्या योजना फसव्या आहे. अजूनपर्यंत शेतकऱ्याच्या विम्याचे पैसे मिळाले नाही. अजूनपर्यंत जे अतिवृष्टी झाली होती मागच्या वर्षी तेवीसची, त्या अतिवृष्टीचे पैसेसुद्धा शेतकऱ्यांना मिळाले नाही. ह्या योजना फक्त निवडणुकीपुरतं गा दाखवलेलं गाजर आहे.
बरं, काय वाटतं ज्या प्रकारे लोकसभाची निवडणूक झाली आणि महायुतीला चांगला तडाखा पूर्ण महाराष्ट्रभर भेटला, यावेळेला विधानसभा निवडणुकीवर पण असाच तडाखा भेटणार का?
असाच तडाखा विधानसभेमध्ये भेटणार, कारण बी जे पी विरुद्ध किंवा महायुती सरकारच्या विरुद्ध जनता आहे आणि जनतेला कळून चुकलं आहे की एकीकडे योजना नवीन नवीन योजना दाखवायच्या आणि दुसरीकडे जी एस टीच्या किंवा कराच्या माध्यमातून सामान्य माणसाच्या खिशातून पैसे काढून घ्यायचे, हे सगळ्या जनताला जनतेला कळलेलं आहे. म्हणून महावि महायुतीच्या विरोधात सर्व जनता आहे.
आपण काँग्रेस पक्षाचे कर्मनिष्ठ कार्यकर्ते राहिलेले आहात, नेते राहिलेले आहात, जनतेच्या मनमिळाऊपणाने आपण आतापर्यंत चालवत आलेले शिक्षक आहात.
जनता जे आता येणाऱ्या विधानसभा निवडणुकीमध्ये आपल्याकडे आशेच्या नजरेनं बघत आहे, तर काय एक प्रेमाचा संदेश आपण आपण या मतदार बंधूंना देऊ इच्छिता?
जनतेने महाविकास आघाडीसोबतच राहावं, जेणेकरून ज्या काही योजना राबवता येईल किंवा ज्या सामान्य माणसाचे जे प्रश्न आहे, शेतकऱ्यांचे प्रश्न आहे, हे महाविकास आघाडीच्या उमेदवाराकडून किंवा जे निवडून येणारे उमेदवार राहील त्यांच्याकडून ते पूर्ण करता येईल. आणि माझ्यासारख्या सामान्य कार्यकर सामान्य कार्यकर्त्यासोबत जनतेने राहिल्यास सामान्य माणसाच्या ज्या अडचणी आहे त्या सामान्य माणसालाच माहीत आहे, त्या सोडवण्याचा मी प्रयत्न करेन.
एक माझा शेवटचा प्रश्न, इच्छुक उमेदवार खूप सारे आहे, आपण सुद्धा आहात. एक शेवटचा एक प्रश्न येतो, जनतेला पण माहीत पडला पाहिजे की आपण उमेदवारी का मागत, आपल्यालाच उमेदवारी का मिळाली?
माझ्या पंधरा वर्षाच्या कामाच्या जोरावर आणि सामान्य कार्यकर्त्याच्या मदतीला नेहमी नेहमी धावून जाणारा कार्यकर्ता म्हणून मला ही उमेदवारी मिळावी असं मला वाटतं.
तर प्रेक्षकांनो, आपण बघितलं आपल्यासोबत राजुजी चिकटे होते, जे काँग्रेस पक्षाचे कर्मनिष्ठ कार्यकर्ता राहिले आहेत, जनसंपर्कामध्ये नेहमी असणारे, लोकांसाठी धावून जाणारे असे हे कार्यकर्ते आहेत. आणि यांनी सांगितलं की कशा प्रकारची यांची इच्छा आहे आणि काय नेमकं समीकरण वरोरा भद्रावती विधानसभा क्षेत्रामध्ये होणार आहे. आम्ही आपल्याला अशीच बातमी दाखवत राहू, तेव्हापर्यंत आपण बघत राहा महाराष्ट्र नाईन मराठी.